खालील जमीन धारण्यानुसार प्रति हेक्टरी वीस हजार रुपये याप्रमाणे प्रोत्साहनपर राशी म्हणजे बोनस देण्याचा निर्णय केलेला आहे. मागच्या वर्षी वीस हजार दिला होता, याही वर्षी आम्ही वीस हजार रुपये.
मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठे अपडेट. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं होतं पीक विम्याचे अपडेट जमा होणार, परंतु आता पीक विमा जमा झाल्याची यादी जाहीर झालेली आहे. शेतकऱ्यांना हेक्टरी सतरा हजार ते पस्तीस हजार रुपयेपर्यंतचे पैसे जमा होणार. बत्तीस जिल्ह्यामध्ये पीक विम्याची वाटप सुरू झालेली आहे. प्रधानमंत्री फसल विमा योजना अर्थात पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती यायला सुरुवात झाली आहे. गेल्या काही दिवसापासून शेतकरी प्रतीक्षेत होता पीक विम्याचे पैसे कधी येणार, परंतु आता शेतकऱ्यांसाठी लॉटरी लागलेली आहे. मुख्यमंत्र्यांचा निर्णय जाहीर झालेला आहे. पीक विमा नमोचे एकत्र पैसे पंचवीस हजार रुपये येण्यास सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी, पंचवीस ते तीस नोव्हेंबर पर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याचे पैसे जमा होणार आहे. बत्तीस जिल्ह्यात एकूण शंभर टक्के पीक विम्याचे पैसे जमा होणार आहे. आज राज्यामध्ये सर्व ठिकाणी पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. गेल्या काही दिवसापासून शेतकरी वर्ग प्रतीक्षेत होता की पीक विम्याचे पैसे कधी जमा होणार. आता हेक्टरी सतरा हजार ते पस्तीस हजार रुपयेपर्यंत सर्व ठिकाणचे अहिल्यानगर पीक विमा असेल, अमरावती पीक विमा असेल, वाशिम पीक विमा असेल, यवतमाळ पीक विमा असेल, हिंगोली असेल, अकोला असेल, वर्धा असेल, जालना असेल, अमरावती असेल, परभणी असेल, या सर्व ठिकाणचा पीक विमा सरासरी पीक विमा सतरा हजार रुपये कमीत कमी हेक्टरी आहे. त्यामध्ये काही ठिकाणी वाढ झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी नुकसान जास्त झालेली होती, काही ठिकाणी नुकसान कमी झाले आहे. एक रुपये पीक विमा ही सरकारची अतिशय क्रांतिकारी योजना होती. त्यानंतर ही योजना आता बंद झालेली आहे आणि आता जी yield based crop pattern wise योजना आहे, कप अँड कॅप मॉडेलनुसार नुकसान भरपाई गेल्या काही दिवसापासून दिली जात होती. आता तिच्यामध्ये सुधारणा येऊन नवीन पद्धतीने पीक विम्याचे पैसे सरकार शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करत आहे. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं तर भरपाईमध्ये मोठ्या प्रमाणात बदल झाल्याचं आपल्याला दिसत आहे. काही ठिकाणी भरपाई जास्त आहे, काही ठिकाणी अंशतः, काही ठिकाणी पूर्णतः. सरकारने एन डी आर एफचे बदल बद निकष बाजूला करून भरपाई देण्यास सुरुवात केली आहे. आता शेतकऱ्यांना पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. गेल्या काही दिवसापासून आपण बघितले असतील की शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याचे पैसे यायला सुरुवात झाली होती, परंतु काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती अजूनही पीक विम्याचे पैसे आले नसल्यामुळे शेतकरी वर्ग नाराज होता. आता शेतकरी वर्गांच्या खात्यावरती पीक विम्याचे पैसे जमा होणार आहे. आपल्याला अजूनही मेसेज आला नसेल तर आपण प्रधानमंत्री फसल बीमा योजना याच्या अधिकृत संकेतस्थळावरती जाऊन P M F B Y log in करायचं आहे आणि त्या ठिकाणी आपण आपले पैसे जमा आले का नाही ते बघायचं आहे. बीड पीक विमा असेल, नाशिक पीक विमा असेल, सोलापूर असेल, वर्धा असेल, कोल्हापूर असेल, धुळे असेल, पुणे असेल, नागपूर असेल, या सर्व ठिकाणी पीक विम्याचे पैसे जमा झालेले आहे. सतरा हजार रुपये हेक्टरी पीक विमा आता थेट खात्यामध्ये जमा होणार आहे. जिल्ह्यांची यादी सुद्धा आलेली आहे. पीक विम्याची वाटप सुरू झालेले आहे. गेल्या काही दिवसापासून शेतकरी वर्ग प्रतीक्षेत होता. वर्धा असेल, अमरावती असेल, बुलढाणा असेल, वाशिम असेल, यवतमाळ असेल, सोलापूर असेल, धाराशिव असेल, सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याचे पैसे आता जमा झालेले आहे. पीक विम्याची यादी जाहीर झालेली आहे. दोन हजार चोवीस पंचवीसचा खरीप रब्बी पीक विमा सुरू झालेला आहे. नवीन जिल्ह्याची यादी सुद्धा आलेली आहे. खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झालेला आहे. यामध्ये शेतकऱ्यांना जवळजवळ सतरा हजार ते पस्तीस हजार रुपयापर्यंत हेक्टरी पीक विमा जमा झाले. आपल्या खात्यावरती अजूनही पीक विमा आला नसेल तर आपण चेक करायचा आहे किंवा आपल्या नजदीकच्या कृषी अधिकारी किंवा कृषी विस्तार अधिकारी, कृषी मंडल अधिकारी, ग्रामसेवक, तलाठी गाव पातळीवरती बघायचं आहे किंवा जवळच्या सायबर सेफ कॅफेमध्ये जाऊन सी एस सी सेंटरवरच्या माध्यमातून आपण पीक विम्याचे पैसे आले का नाही ते चेक करू शकता. जर आपला क्लेम स्टेटस पास झालेला आहे तरी पैसे आले नसतील तर बँकेमध्ये के वाय सी अपडेट आहे का नाही ते चेक करून घ्या. पीक विमा दोन हजार पंचवीस, पीक विमा दोन हजार चोवीसची अपडेट माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज सांगत असतो. पीक विम्याचे पैसे आपले अजूनही आले नसतील तर पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसापासून पीक विम्याचे पैसे रखडलेले होते, आता हे पीक विम्याचे पैसे सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. दोन हजार पंचवीसचा पीक विमा, दोन हजार चोवीसचा पीक विमा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरात लवकर जमा होणार आहे. पीक विम्याच्या लेटेस्ट अपडेटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.